दिवाळीचा सण म्हणजे प्रकाश, उत्साह आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक. पण यावर्षी महाराष्ट्रात दिवाळी फक्त सणासुदीपुरती नाही, तर राजकारण्यांच्याही रंगांनी उजळली आहे. कारण 2025 हे निवडणुकांचं वर्ष आहे आणि सध्या लोकांचा दिवाळीचा मूड थेट राजकीय हवेचं तापमान मोजतोय. या दिवाळीत बाजारात खरेदीचं वेड दिसतंय, पण त्या गर्दीतही लोकांच्या चर्चेचा विषय फक्त सोनं चांदी नाही, तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात कोण बाजी मारणार? पुणे, नाशिक, नागपूर, बीड, उस्मानाबाद सगळीकडे बाजारात फिरताना लोकांचा संवाद आता फटाक्यांपेक्षा जास्त राजकीय झाले आहेत. महागाई, बेरोजगारी आणि आरक्षण या त्रिकूट मुद्द्यांवरती लोक नाराजीही व्यक्त करतायत. पण काही जण अजूनही सरकारच्या बाजूने तर काही विरोधात आहे. नेमकं काय घडतंय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. राजकीय सत्तेच्या जोरावरती आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक ठिकाणी विजयासाठी भाजपचा प्रयत्न सुरू आहे. यासाठी प्रसंगी Mahayuti तील Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत वैर स्वीकारण्याची भाजप नेत्यांची तयारी आहे. तर दुसरीकडे राज्यात मुसळधार पावसामुळे दणादण उडाली आहे. शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले, अनेक जण देशोधडीला लागलेत. शेतकरी आत्महत्येचं संकट आणखी भयानक रूप घेण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत भाजपपुढे आव्हानांचा महापूर निर्माण झालाय. यंदा राज्यात समाधानकारक पाऊस होत होता. धरणं, तलाव काठोकाठ भरल्यानं शेतकऱ्यांना आनंदाचे वातावरण होतं. यंदाची दिवाळी गोड होण्याची शक्यता होती. मात्र सप्टेंबरच्या अखेरीस मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची स्वप्न मातीमोल झाली. गोदावरी, सीना, बिंदुसरासह अनेक नद्यांना मोठा पूर आला. अवघ्या 3-4 दिवसांच्या पावसानं शेतकऱ्यांचं जगणं अवघड करून टाकलं आणि त्यामुळे सरकारवरती बोट ठेवण्याची वेळ आली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दरम्यान राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना विरोधात असलेल्या भाजपकडून राज्यात ओला दुष्काळ करण्याची मागणी, हेक्टरी 25,000 रुपये मदत करण्याची मागणी केली जात होती. Devendra Fadnavis यांचे जुने व्हिडिओ आता विरोधकांकडून व्हायरल करून विरोधात असताना एक भूमिका आणि सत्तेत आल्यानंतर निकष नियमांच्या आडून दुसरी भूमिका घेतली जात आहे. हा भाजपचा ढोंगीपणा असल्याची टीका विरोधक करतायत. विरोधकांकडून ओला दुष्काळाची मागणी केली जात असताना ओला दुष्काळ नावाचा शब्दप्रयोगच शासनात नाही अशा प्रकारचं उत्तर देऊन सत्ताधारी भाजपकडून शेतकरी आणि विरोधकांचा रोष ओढवून घेतला जात आहे. महापुराच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदेसह गिरीश महाजन, दत्तात्रय भरणे, दादा भुसे, पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, तानाजी सावंत या नेत्यांनी विविध ठिकाणी पाहणी केली. तेथे त्यांना शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. हा Mahayuti सरकारसाठी जबरदस्त झटका आहे. एके ठिकाणी मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारणाऱ्या शेतकऱ्यांना प्रेमाने उत्तर देणं अपेक्षित होतं, पण त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन तिथून हाकलवून लावलं. अशा घटनांमुळे सरकारच्या प्रतिमेला तडा गेलाय. पण या सगळ्या गोष्टींमुळे जिल्हा परिषदेचं गणित बिघडणार अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
भाजपचे महापालिकात वर्चस्व असले तरी आतापर्यंत त्यांना ग्रामीण भागामध्ये निर्विवाद सत्ता मिळवता आलेली नाही. त्यामुळे जवळपास 3.25 वर्षानंतर जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुका होत असताना तेथे सत्ता मिळवायला पाहिजे यासाठी भाजपनं गेल्या अनेक महिन्यांपासून तयारी सुरू केली आहे. यासाठी विविध जिल्ह्यांमधील माजी आमदार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, सदस्यांसह स्थानिक नेत्यांनी भाजपमध्ये मेगा भरती करायला सुरुवात केली आहे. मुंबईतील प्रदेश कार्यालयात पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमांचा धडाका भाजपनं लावलाय. गेल्या पंचवार्षिक निवडणुकांमध्ये भाजपनं राज्यातील नाशिक, धुळे, अहिल्यानगर, नंदुरबार, अकोला, वर्धा, सांगली, नांदेड या 10 जिल्हा परिषदांमध्ये भाजपची सत्ता होती. यात प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्हा परिषदांचा समावेश आहे. आगामी काळात मराठवाड्यातील लातूर, बीड, संभाजीनगर, परभणी, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, पुणे अशा जिल्ह्यांमध्ये परिषदा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पण या प्रयत्नांना महापुरामुळे सुरुंग लागलेला आहे. भाजपनं राजकीय समीकरणांची जुळवाजुळव यशस्वीपणे केली असली तरी महापुरामुळे झालेल्या नुकसानीची नाराजी दूर होणार तरी कशी, असा प्रश्न उपस्थित होतोय. या महापुराचा फटका सोलापूर जिल्ह्यातील साखरपट्ट्यात बसलेला आहे. शेतकऱ्यांना मदतीसाठी कारखान्यांकडून प्रतिटन 15,000 रुपये सरकार देण्याचा निर्णय झाला. यावरून सरकारवरती प्रचंड टीका झाली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यावरती रोखठोक भूमिका घेत मी शेतकऱ्यांच्या FRP मधून पैसे घेणार नव्हतो, तर कारखान्यांच्या नफ्यामधून पैसे घेणार होतो. शेतकऱ्यांसाठी प्रत्येक कारखान्यात फार तर 25 लाख रुपये द्यावे लागले असते, असे बजावून शेतकऱ्यांच्या ऊसाचे वजन करताना काटा मारल्याचा कारवाई करण्याची धमकीही फडणवीस यांनी दिली. आता जिल्हा परिषदा भाजपसाठी अवघड असला तरी महापालिकेच्या निवडणुका मात्र फारशा आव्हानात्मक नाही. मजबूत संघटन, कार्यकर्त्यांचं जाळं, प्रमुख नेत्यांचे सतत दौरे आणि शहरी मतदारांचा भाजपकडे असलेला कल या जमेच्या बाजू आहेत. तसेच Shiv Sena, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, मनसे असे पक्ष भाजपच्या तुलनेत संघटनात्मक पातळीवरती खूप कमकुवत झाले आहेत. भाजपची मतपेटी सुरक्षित असताना पक्षात फूट पडल्यानं Shiv Sena व राष्ट्रवादीचा मतदार विभागला गेला. नेमक्या कोणत्या गटात जावे यावरून मतदारांचा गोंधळ आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीची तयारी करताना भाजपमध्ये लगबग सुरू झाली आहे. त्यात इच्छुकांची मोर्चेबांधणी, ज्या भागामध्ये कमकुवत नेतृत्व आहे तेथे बाहेरील पक्षातून उमेदवार आयातीची तयारी सुरू केली आहे. दिवाळीनंतर अशा पक्षप्रवेशांचे फटाके फुटण्याची शक्यता आहे. पुणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, नांदेड, संभाजीनगर, नागपूर, अमरावती अन्य महानगरपालिकात भाजप आणि राष्ट्रवादीची युती होणार नाही. शिवसेनेसोबत युती झाली तरी त्यांना मर्यादित जागा देऊन त्यांचे समाधान करणं अशक्य आहे, असे गृहीत धरूनच भाजपच्या इच्छुकांची स्वतंत्र तयारी सुरू आहे. या वर्षीची दिवाळी साजरी होते, पण तिचा प्रकाश राजकारणाच्या अंधकारात किती परिणाम करतोय हे पाहणंही महत्त्वाचं आहे. या वर्षीची दिवाळी साजरी होते, पण तिचा प्रकाश राजकारणाच्या अंधारात किती परिणाम करतोय हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकीकडे दिवाळीचा उत्सव, दुसरीकडे निवडणुकांचं रण, दोन्हींचा रंग महाराष्ट्रात एकाच वेळी खुललाय. 2025मध्ये फटाके कोण उडवेल आणि कोणाची पतंग कापली जाईल हे दिवाळीनंतरच कळेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.